भारताच्या सुरक्षा यंत्रणेत एक मोठा बदल झाला. माजी CRPF आणि ITBP महासंचालक Anish Dayal Singh यांना भारताचे नवे डेप्युटी National Security ॲडवायझर म्हणजेच उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आले. रविवार, 24 ऑगस्ट 2025 रोजी ही घोषणा झाली. मणिपूर केडरचे 1988च्या बॅचचे IPS अधिकारी असलेले सिंग आता थेट NSA Ajit Doval यांच्यासोबत कार्य करणार. त्यांची प्रमुख जबाबदारी देशाच्या अंतर्गत बाबी हाताळणे आहे, ज्यात Jammu Kashmir, नक्षलवाद आणि ईशान्येकडील बंडखोरीशी संबंधित मुद्दे समाविष्ट आहेत. त्यांच्या सेवेदरम्यान सिंग यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांनी CRPF प्रमुख असताना नक्षलग्रस्त भागात 36 पेक्षा जास्त फॉरवर्ड ऑपरेटिंग बेसची स्थापना केली आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुरक्षा सुनिश्चित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांचे आणखी एक उल्लेखनीय कार्य म्हणजे त्यांनी सीएपीएफच्या जवानांना मानद पदवी देण्याच्या धोरणाचे समर्थन केले. हे धोरण आता सरकारने स्वीकारले असून जवानांचे मनोबल वाढवण्याचं उद्दिष्ट आहे. त्यांचा मोठा अनुभव आणि कुशल नेतृत्व भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला अधिक मजबूत करेल.